नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर एकवीसशे पंचेचाळीस, सरसंद्र बावीसशे चार, जास्तीत जास्त दर बावीसशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी सोळाशे एकवीस, सरसंद्र बावीसशे पाच, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक वीस क्विंटल, कमीत कमी सतराशे ऐंशी, सरसंद्र अठराशे अठ्ठ्याहत्तर, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक एकोणावीस क्विंटल जाते लोकल, कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, सरसंद्राई पाच हजार नऊशे वीस, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे साठ, सरसंद्राई सहा हजार एक्केचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक एकशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे एक, सरसंद्राई सहा हजार दोनशे एकोणतीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लोक. शेतमाल तूर जाते लाल आवक साठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे एकवीस, सरसंद्राई सहा हजार तीनशे एकसष्ट, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे तीस, सरसंद्र सहा हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त सहा हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी सात नव्वद, सरसंद्राई सहा हजार नऊशे पस्तीस, जास्तीत जास्त आठ हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सहाशे सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार अठरा, सरसंद्र चार हजार दोनशे त्रेपन्न, जास्तीत जास्त चार हजार चारशे सात रुपये क्विंटल. शेतमाल मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी.